क्रिकेटच्या मैदानावर विकेटचा मास्टर, फलंदाजांना आपल्या गोलंदाजीच्या जाळ्यात अडकवणारा, पण आता स्वतःच गुन्ह्याच्या विळख्यात सापडलाय. दोन तरुणी, दोन बलात्काराचे आरोप आणि एकच नाव, यश दयाल. क्रिकेटर की क्रिमिनल? आरसीबीच्या स्टार बॉलरची मैदानाबाहेर खरी कसोटी. काय खरं, काय खोटं? चला शोध घेऊया या धक्कादायक प्रकरणाचा. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा प्रकरणाबद्दल ज्यामुळे संपूर्ण क्रिकेट विश्व हादरलं आहे. भारताचा क्रिकेटपटू आणि आरसीबी कडून I P L मध्ये चमकदार कामगिरी करणारा यश दयाल सध्या एका नाही तर दोन गंभीर बलात्काराच्या प्रकरणांमध्ये अडकला असून त्याचं वैयक्तिक आयुष्य आणि क्रिकेट कारकीर्द दोन्ही धोक्यात आलं आहे. यश दयाल हा युपीमधील प्रयागराजचा रहिवासी असून एक डावखुरा वेगवान गोलंदाज आहे. तो आपल्या क्रिकेट कारकिर्दीत I P एलमध्ये सुरुवातीला गुजरात टायटन्सकडून खेळायचा आणि दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आर सी बी म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाचा भाग होता. I P L दोन हजार पंचवीस मध्ये आर सी बीला विजेतेपद जिंकून देण्यात यश दयालचा मोठा वाटा होता. त्रेचाळीस I P L सामन्यांमध्ये एक्केचाळीस विकेट्स आणि टी ट्वेंटी मध्ये एकाहत्तर सामन्यात सहासष्ट विकेट्स घेणारा, म्हणजेच आकड्याने तो एक यशस्वी क्रिकेटर आहे. पण आता त्याचं नाव चर्चेत आहे ते गंभीर गुन्ह्यांमुळे. सहा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथील एका सव्वीस वर्षीय महिलेने यश दयालवर लैंगिक शोषण, खोटं लग्नाचं आश्वासन, आर्थिक आणि मानसिक फसवणुकीचा आरोप केला होता. तिच्या मते यशने तिला लग्नाचं आमिष दाखवलं, तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले आणि शेवटी तिला तो टाळू लागला. इतकंच नव्हे तर तिने सांगितलं की यशने तिच्याकडून पैसेही घेतले आणि नंतर ब्लॅकमेल करू लागला. या प्रकरणात इंदिरापुरम पोलीस ठाण्यात यश विरोधात आणि भारतीय न्याय संहिता कलम एकोणसत्तर अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. यश दयालने यावर प्रतिक्रिया देताना दावा केला की ती महिला आणि तिच्या साथीदारांनी त्याच्याकडून आठ लाख रुपये उकळण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं ब्लॅकमेलिंगचा भाग आहे. सध्या या प्रकरणात अलाहाबाद उच्च न्यायालयानं अटकेवर स्थगिती दिली आहे, पण तपास मात्र सुरूच आहे. या प्रकरणावर चर्चा सुरू असतानाच जयपूरमधून दुसऱ्या बलात्काराच्या प्रकरणाची माहिती समोर आली. यावेळी आरोप करणारी तरुणी ही अल्पवयीन असून ती फक्त सतरा वर्षांची होती जेव्हा ती पहिल्यांदा यशच्या संपर्कात आली. तिच्या म्हणण्यानुसार I P L दोन हजार पंचवीस दरम्यान यश दयाल जयपूरमध्ये खेळत असताना त्याने तिला क्रिकेटमध्ये करिअर घडवण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर तिला हॉटेलमध्ये बोलावून वारंवार बलात्कार केला. हे संबंध जवळपास दोन वर्ष चालले आणि तिला भावनिकदृष्ट्या फसवलं गेलं. या प्रकरणात सांगानेर सदर पोलीस ठाण्यात यश विरोधात पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या दोन्ही प्रकरणं तपासाच्या टप्प्यावर आहेत. जयपूर प्रकरणात अल्पवयीन मुलगी असल्याने पोस्को कायदा लागू होतो, जो अत्यंत कडक आहे. यामध्ये दोषी आढळल्यास शिक्षा खूपच कठोर असते. गाझियाबाद प्रकरणात यशची अटक सध्या स्थगित आहे, पण महिला आयोग आणि पोलीस या दोन्ही प्रकरणांवर लक्ष ठेवून आहेत. एकेकाळी भारतीय संघात प्रवेशाची वाट पाहणारा यश आता गुन्हेगारी आरोपांमध्ये अडकला आहे. यामुळे त्याचं करिअर, ब्रँड व्हॅल्यू, संघातील स्थान हे सगळं धोक्यात आलं आहे. आरसीबी किंवा बीसीसीआय कडून यावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, पण अशा गंभीर आरोपानंतर बोर्डही तपासाच्या निष्कर्षाची वाट पाहत आहे. हे प्रकरण फक्त यश दयालचं नाही, तर समाजातले स्त्री पुरुष संबंध, शक्तीचा गैरवापर आणि न्यायव्यवस्थेवरचा विश्वास याचं प्रतिबिंब आहे. न्यायालय काय निर्णय देईल हे पुढे कळेलच, पण अशा प्रकरणांमुळे सामान्य लोकांमध्ये विश्वास आणि संवेदनशीलता राखणे गरजेचं आहे. क्रिकेटच्या मैदानावर हिरो, पण एका अल्पवयीन मुलीच्या आयुष्यातला खलनायक. करिअर घडवतो म्हणून एका अल्पवयीन मुलीचं शोषण करणारा. क्रिकेटच्या चमकदार दुनियेमागचं अंधारमय सत्य समोर येतंय का, की यामागचं सत्य काही वेगळंच आहे? असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. जेव्हा क्रिकेटपटूचा चेहरा डोळ्यासमोर चमकतो, तेव्हा आपल्याला त्याच्या मागचं सत्य पाहणं गरजेचं असतं. यश दयाल प्रकरणात न्याय हवा, पण समाजाला जागरूक पण व्हायला पाहिजे. खेळाचा तापा बदलतो, पण सत्याला लपवता येत नाही. यश दयालच्या या आरोपांमुळे फक्त एक क्रिकेटर नाही, तर संपूर्ण क्रीडा संस्कृतीवर प्रश्नचिन्ह उभा राहिले. तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा. या प्रकरणातील पुढील अपडेट्स पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.